का कुणास ठाऊक आज घरात मनच लागत नव्हतं, त्यामुळे फराळ पण मी केला नाही. म्हटलं आधी मंदिरात जाऊया, मंदिरात स्वामींचं दर्शन घेऊया. गुरुवार असल्यामुळे लाईन पण भरपूर होते, म्हणजे एवढे नव्हते, पण दुपारी एकला मंदिर बंद होतं आमच्या इथे विरारला, पण एकच्या नंतरसुद्धा मंदिर चालू होतं. आणि असं बसलं की नाही दर्शन घेऊन एवढं भारी वाटत होतं, समाधान, बसूनच राहावंसं वाटत होतं. खूप छान वाटलं, वातावरण पण छान होतं. एक प्रकारचं समाधान भेटते बरं का मंदिरात गेल्यानंतर. नंतर औदुंबराच्या झाडा झाडाचं सुद्धा दर्शन घेतलं. वातावरण पावसाळी झालेलं होतं, छानपैकी बसलो. नंतर मग घरी आल्यानंतर संध्याकाळी उपवास सोडला मी. उपवास सोडताना ही अख्खा मसूरची भाजी केली होती आणि ह्या अख्खा मसूरचा व्हिडिओ मी उद्या नक्की टाकेन बरं का. सांगितलं होतं एका ताईंनी अख्खा मसूरचा व्हिडिओ दाखवा ताई. आणि छानपैकी कोबीची भाजी, श्रीखंड, पापड, चपात्या केल्या होत्या. पाऊस पडल्यामुळे मनस्वी म्हणली चार भजी पण काढ मम्मी. मग चार भजी तळले, देवाला निवद दाखवला आणि मस्तपैकी इथे छान जेवायला बसले. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा बरं का. जय स्वामी समर्थ.